अध्यक्ष महोदय, पर्यावरण मंत्री थोड्याशा असहाय्य पद्धतीने उत्तर देतात असं मला वाटतं. त्यांचं म्हणणं असं आहे की माझ्या हातात काही नाही आहे, नगर विकास खातं आणि ग्रामविकास खात्याच्या कडून आणि MIDC कडून प्रदूषण होतं, ते STP वेळेत. बरोबर आहे, तुमचं म्हणणं एकदम बरोबर आहे. त्यांना माझ्या पंक्तीत आणून बसवल्याबद्दल धन्यवाद.
पाटील साहेब बोला.
अध्यक्ष महोदय, पर्यावरण मंत्री महोदया थोड्याशा असहाय्य पद्धतीने सांगतायत की या तिन्ही एजन्सीजचं काम स्लो चाललेलं आहे आणि म्हणून टास्क फोर्स असावा अशी त्यांची मागणी आहे, जे लवकर त्याची रचना होईल का? दुसरं, टास्क फोर्सपेक्षा पर्यावरण खात्याने पुणे महानगरपालिका आहे, STPची कामं कित्येक वर्ष चालू आहेत. जायकाने आपल्याला मदत केली, त्या जायकाचा रूल असतो की त्याच्यापेक्षा जास्त पर्सेंटेजने टेंडर गेलं तर ते अजिबात ते एंटरटेन करत नाही. असे अनेक कारणं आहेत की ज्यामुळं महाराष्ट्रातल्या मोठमोठ्या शहरातले STP पूर्ण झाले नाहीत. त्यामध्ये दुसरा प्रश्न असा आहे की आपण 6-6, 7-7 वर्षे STP करतोय, पण टेक्नॉलॉजी आता ह्या जुन्या झाल्या. नवी टेक्नॉलॉजी घेऊन त्या पाण्याने शुद्ध, पूर्ण शुद्ध, इथं गणेश नाईक साहेब नाही आहेत, पण नव्या मुंबईतलं पाणी जे शुद्ध होतं ते पिण्यासारखं आहे, एवढं शुद्ध होतं.
पॉईंट ऑफ ऑर्डरचं काय
त्यामुळं अत्यंत उत्तम दर्जाच्या टेक्नॉलॉजी वापरण्याच्यासाठी टास्क फोर्स काम करेल.
दोघांच्या आहे
पण आता टास्क फोर्स नेमणार, मग ते अभ्यास करणार, जगभर फिरून येणार, तोपर्यंत प्रदूषण एवढं वाढतं.
ते यांचं झाल्यावर अभिभाषण झालं की उत्तर झालं की
आणि म्हणून माझा प्रश्न स्पेसिफिक आहे की उदाहरणार्थ सांगली शहरामध्ये शेरी नाल्याचा प्रश्न 27 वर्ष प्रलंबित आहे, त्यामध्ये STP करायचं नियोजित झालेलं आहे.
नाही, त्यांना दोघं आहेत पडळकर,
त्या STP मध्ये आपण खास बैठक घेऊन सांगली विधानसभेच्या सदस्यांना आणि आम्हाला निमंत्रित करून बेस्ट टेक्नॉलॉजी जी असेल ती त्या ठिकाणी अप्रूव्ह करून ती इम्प्लिमेंट करायला सांगाल काय?
त्यांना सांगू नाही, पण आत्ताची घटना
सदस्यांनी सांगितल्याप्रमाणे मी असहाय्यता नाही मांडत आहे, मी उपाय मांडत आहे.
पुरवणी मागण्यांच्या आधी देऊ.
कारण आता क्लायमेट चेंज आणि पर्यावरण हा विषय आता ग्लोबल विषय आहे, पूर्ण जगाचा लक्ष याच्याकडे आहे आणि त्यामध्ये विविध वेगवेगळ्या विभागांना मिळून टास्क फोर्स तयार करायला फारसा वेळ लागणार नाही.
नाही बसणार ना तो त्यांचा. अजयजी, अजय चौधरी.
पण तुम्ही जे सांगितलं ते अत्यंत महत्वाचं आहे की जुनी टेक्नॉलॉजी बऱ्याच ठिकाणी वापरली असते आणि ते STP तयार होईपर्यंत होणारं प्रदूषणाचं काय, तर नक्कीच तोही एक प्रश्न आहे. आणि म्हणून जे अस्तित्वात आहेत STP ते सुद्धा जरी नीट चालले तरी आपण बऱ्याच अंशी प्रदूषणावर विजय मिळवू शकतो, कमी प्रदूषण होऊ शकतं. म्हणून या टास्क फोर्सचा जास्त उपयोग होणार आहे. आणि त्याचबरोबर एक आन्सरेबल राहतील हे सगळे STPs, ह्याचा प्रयत्न त्याच्या माध्यमातून होणार आहे. नवीन टेक्नॉलॉजीसाठीच मी आता सांगितलं की आम्ही एक खूप चांगली बैठक IIT Powai येथे घेतली. नवीन टेक्नॉलॉजीला welcome करायचा आमचा मानस आहे. नवनवीन टेक्नॉलॉजी याव्या आणि STP पण फार भला मोठा भव्य करण्यापेक्षा ते सुद्धा जर वेगवेगळ्या ठिकाणी ग्रॅव्हिटीचा अंदाज घेऊन छोटे छोटे STPs केले तर नद्यांचं प्रदूषण जास्त आपल्याला कंट्रोलमध्ये आणता येईल. आपल्या सांगलीची बैठक आम्ही वेगळी घेऊन टेक्नॉलॉजीबद्दल काय आपल्याला त्याच्यामध्ये सहकार्य करता येईल त्याच्यासाठी सहकार्य करू. लवकरच ती बैठक घेऊ.